श्री भावार्थ रामायण अयोध्या कांड अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः. अध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी नाथ महाराज एका जनार्दन माऊलीला शरण जाऊन या ठिकाणी कथेस आरंभ करीत आहेत की श्री राजा दशरथाने श्रीरामांना अयोध्येच्या गादीवर बसवण्यासाठी गुरु वशिष्ठांना विचारून सर्व अठरा पगड जातीचे लोकांना बोलावून घेऊन रामाच्या राज्याभिषेक करण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा सर्वांनी होकार दिला आणि त्यावेळेस राजा दशरथाला आनंद झाला. आनंदाच्या बहारात श्रीरामांचे गुणवर्णन करतात. त्याच वेळेस गुरु वशिष्ठ म्हणतात की हे राजे, तुम्ही जे काही बोलता आहात ते योग्य आहे. असं म्हटल्यानंतर राजा दशरथ उठून वशिष्ठाला नमस्कार करतात. हे गुरुवर्या, रामाच्या अभिषेकासाठी काय लागतात हे आम्हाला सांगा, आम्ही त्याची पूर्तता करू. असं म्हटल्यानंतर वशिष्ठ गुरु बोलू लागले की सर्व देशांच्या राजांना निमंत्रित करा. त्यावेळेस राजा दशरथांनी छप्पन देशीचे राजांना निमंत्रण करण्यात आले आणि त्यावेळी सर्व राजे आले. बोलण्यास सुरुवात केली वशिष्ठ गुरुनी. श्रीरामांचे पट्टपूजन करण्यासाठी शतानुशत सुवर्णाने भरलेले कुंभ आणावे लागतात आणि त्यामध्ये नाना प्रकारचे रत्न व पांढरे अश्व आणि सर्व राजे यथाशक्ती यथामती याप्रमाणे सुवर्ण आणावं आणि सोन्याचे शिंगे असणारे बैल व नख मूक व सीपोट असलेले वाघाचे कातडे उदहिक सकाळी प्राप्त काळी सर्व ज्याला जसे जमेल तसे आणावे व गोब्राह्मणासाठी पंचपक्वानाचे अन्न तयार करून जीवू घालावे. अशा प्रकारे गुरु वशिष्ठांनी राजा दशरथाला सांगितले. त्याप्रमाणे सर्व कार्य सुरुवात झाली. श्रीरामाचे राजमहाल सुशोभित कसे करावे त्याबद्दलची ही माहिती गुरु वशिष्ठांनी दिली.
आणि सर्व काही कामाला लागले व पूर्ण अयोध्याचे सुशोभीकरण करण्यात आले. त्यामुळे कैलास सुद्धा फिके पडावे अशी अयोध्या शोभून दिसू लागली. आणि मुख्य द्वारावरती रत्नांचे दिवे पताका लावण्यात आल्या. अयोध्यावासी लोक आपापल्या घरापुढे सडा संमार्जन केले, रांगोळ्या घातल्या. त्यामुळे पूर्ण अयोध्या श्रीराममय झाली आणि प्रत्यक्षात वसंत ऋतूच येऊन सदा वास करीत आहे अशा प्रकारचा भास भासू लागला. सर्व लोक आपापले कार्य करू लागले आणि प्रत्येक लोक आपल्या घरामध्ये श्रीराम सिंहासनाधीश झालेले चित्र काढले आणि वैकुंठाची शोभा त्या अयोध्येला आली. आणि सिंहासनाच्या दोन्ही बाजूने फुले टाकून शोभा वाढवू लागले. तिथे चंदन उगाळून, कस्तुरी उगाळून सडे मारले गेले आणि अयोध्यात सुहास दरवळू लागला व पूर्ण अयोध्येत राम नामाचा जय घोष करू लागले. आणि प्रत्येक स्त्री पुरुषांनी मिळून आपल्या घरावरती दिवे लावून पताक्या उभा केल्या आणि उद्या सकाळी आमचा राम राजा होणार, आमचा राम राजा होणार म्हणून आनंदित झाले. त्यावेळेस अचानक दशरथांच्या डोळ्यात पाणी आले आणि मी माझ्या रामाला गादीवरी बसलेले बघू शकेन का असा विचार आला आणि ताबडतोब श्रीरामाला बोलावून घेतले आणि म्हणू लागले, हे बाळा, उदयीक सकाळी गुरु पुष्य अमृत योग आहे, त्यामुळे उद्या तुम्ही राजा व्हा. असं म्हटल्यावर श्रीराम दशरथाच्या पाया पडले. त्यावेळी श्रीरामाला हृदयाला लावून घेतले आणि बोलू लागले, हे रामा, तुला राजाभिषेकाच्या ज्या वेळेस विचार केला त्यापासून ग्रहमान उलटे फिरू लागले आहे. मला काय कळेना हे रामा, माझ्या राशीमध्ये शनी आहे असे ज्योतिषवाले सांगू लागले, ते खरंच आहे असे वाटू लागले. माझा जन्म नक्षत्रामध्ये भौम शनीश्वर आहे, त्यामध्ये ग्रह दुसऱ्याचे कर्म सोडून माझ्या पाठीशी आले आहे आणि मृग नक्षत्र माझा जन्म व तुझा जन्म पुनर्वसूमध्ये झाला आहे आणि दोघांचे नक्षत्र आहे, ते दोघांच्याही मागे पीडा आहे, काय करावे?
असे राजा दशरथ प्रभू रामचंद्राला बोलत असताना पुन्हा बोलू लागले. आणि सूर्य ग्रहावरती राहू व केतू हे दोन्ही सूर्याचे ग्रहण करू पाहतात, म्हणजे आपल्या मागे पीडा आहे. आणि मग नक्षत्र मिथुन रास माझे व बारावा रवी आहे, हे दोन ग्रह आहेत. आणि शनी व भौम हे यांची माझ्या राशीवर आहेत. आणि माझ्या स्वप्नात वाढलेले पात्र घारीने नेले आहे व आभाळाविना विजा पडू लागल्या, त्यामुळे मला भीती वाटू लागली. याचा अर्थ काय होतो की एक तर राज्य जाईल व वनवास येईल असा होतो. त्यामुळे रामा लवकरात लवकर युवराजपद घ्या असे सांगतात. मग श्रीराम हो म्हणून आज्ञा घेऊन श्रीरामाला पाठवून दिले आणि श्रीराम कौशल्याच्या महालामध्ये गेल्या आणि सर्व माहिती दिली. त्यावेळेस आईलाही आनंद झाला. आणि राम पुढे लक्ष्मणाला भेटतात, आपण दोघेही एकच आहोत, मी राजा झालो म्हणजे तुम्ही राजा आहेस म्हटल्यावर कौशल्याने लिंबलोन केले. त्यामुळे सुमित्रांना सुद्धा दोघांनी जाऊन दर्शन घेतले. त्यावेळी सुमित्रेने सुद्धा लिंबलोन केले आणि गुरु वशिष्ठ श्रीरामांना सीतेना उपवास राहावे असा निरोप दिला. त्यावेळी श्रीराम आनंदित झाले व गुरु वशिष्ठाला आलिंगन दिले. त्यावेळी श्रीराम व सीतेला उपवास हा संकल्प सांगितला आणि नाथ महाराज इथेच अध्यायाला पूर्ण विराम देतात. जय श्रीराम, जय श्रीराम.